नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, शिशिर ऋतू आहे, फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची पंचमी आहे, नक्षत्र भरणी आहे, योग वैधृती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटापासून ते अकरा वाजून सहा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून बारा मिनिटापासून ते एक वाजेपर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून सहा मिनिटापासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ पहाटे सहा वाजून छत्तीस मिनिटापासून ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर युती योग करणार आहे, रवी बरोबर लाभ योग करणार आहे, त्याचप्रमाणे मंगळाबरोबर दृष्टी अधिष्ठित केंद्र योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे, लाभातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे आणि दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगली दिसेल, मात्र स्वतःच्या भावभावनांना ते कंट्रोल करणं खूपच महत्त्वाचं ठरेल. छोट्या मोठ्या गोष्टींवर तुमचा तोल जाऊ शकेल, त्यामुळे तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधात त्याचा विपरीत परिणाम होऊ शकेल. काळजी घ्या. मित्रपरिवाराकडून काही चांगले लाभ होऊ शकतील, त्यांच्याकडून तुम्हाला काही संधी मिळतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही नकारात्मक अनुभव आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र योग करणार आहे. दशमातल्या रवी बरोबर चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या भावभावनेचे नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात येऊ शकेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा वादविवादात अजिबात जाऊ नका. तुमच्या भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात छोटे किंवा मोठे निर्णय घेणं संपूर्णपणे टाळा. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. भाग्यातला रवी आणि लाभातला चंद्र हा परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचे मित्र परिवार असेल त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आरोग्याच्या संदर्भातले सुद्धा काही त्रास डोकं वर काढू शक वर काढू शकतील. इझी मनी किंवा सहज पैशाच्या मागे आजच्या दिवशी लागू नका. चांगले चांगले इंट्युशन्स येऊ शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा हर्षल बरोबर हा चंद्र युती करणार आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे आणि अष्टमातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्यावर आज वादविवादाच्या ठिणग्या उडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र योग करणार आहे. सप्तमातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णय भविष्यासंबंधी आजच्या दिवशी घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. अष्टमात असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे आणि पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास अचानकपणे डोकं वर काढू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे आणि पंचमातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा नातेसंबंध हे थोडेसे टोकाचे राहतील. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी काही चांगले लाभ संभवतात.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या हर्षल बरोबर चंद्र युती करणार आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे आणि चतुर्थातल्या रवी बरोबर चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी जे सहकर्मी असतील त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. याचप्रमाणे अशा दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण काम करू नका. मला घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या हर्षल बरोबर चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातला मंगळाबरोबर चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. तृतीयातला रवी बरोबर चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. मात्र महत्त्वपूर्ण कामांना आजच्या दिवशी वेग येईल. दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा हर्षल बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या राशीत असणारा मंगळाबरोबर चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. द्वितीयातला रवी बरोबर चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. काळजी घ्या. याचप्रमाणे तुम्हाला स्वतःच्या भावभावनेतील सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. काही चांगले लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणारा, तृतीयात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीतला रवी आणि तृतीयातला चंद्र हे परस्पर लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे प्रेरणा राहील. तुमचा ट्रॅव्हलिंग वगैरे जास्त प्रमाणात होईल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय वादविवादाच्या मध्ये आजच्या दिवशी अजिबात जाऊ नका. दिवस हा तुमच्यासाठी त्रासदायक होऊ शकेल. मात्र वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा हर्षल बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे आणि व्ययातल्या रवी बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित अनावश्यक खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. मित्र परिवाराबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.